माथाडीमध्ये घेतलाच पाहिजे. दत्ता पवारची मक्तेदारी चालणार नाही. स्थानिक शेतकऱ्यांना न्याय भेटलाच पाहिजे. दत्ता पवार, दिनेश दाभाडे, ज्ञानेश्वर भिसे, न्याय भेटलाच पाहिजे. स्थानिक भूमिपुत्रांना माथाडीमध्ये समाविष्ट केलंच पाहिजे. दत्ता पवारची, दिनेश दाभाडेची मक्तेदारी इथे चालणार नाही. दत्ता पवारचा जाहीर निषेध. मक्तेदारी चालणार नाही. जाहीर निषेध. स्थानिक शेतकऱ्यांना न्याय भेटलाच पाहिजे.
स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळालाच पाहिजे.
केलाच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
दत्ता पवारची मक्तेदारी चालणार नाही. स्थानिक भूमिपुत्रांना माथाडीमध्ये समाविष्ट केलंच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय भेटलाच पाहिजे.
स्थानिक भूमिपुत्र.
जिंदाबाद. स्थानिक भूमिपुत्र.
अवलंबलेला आहे.
सर्व ठिकाणी आज दत्ता पवारची आज भिवंडीमध्ये माथाडी आहे. कंपन्यांना लुटमार करायचं काम दत्ता पवारकडनं चालू आहे. त्याच्यामध्ये सर माथाडी जेवढे कामगार आहेत ते स्थानिक भूमिपुत्र कोणीच नाही आहेत. सगळे स्थानिक भूमिपुत्र नसल्यामुळे जे शेतकरी आहेत, ज्यांच्या जागा गेलेल्या आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी न्यायाची अपेक्षा आहे. परंतु वारंवार सांगूनही दत्ता पवार आणि त्यांची टोळी आहे ती स्थानिक कामगारांना माथाडीमध्ये समाविष्ट करत नाही आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांचा रोजगार हा कुठेतरी संपुष्टात येत चाललेला आहे.
काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे का एकतर आम्हाला इथे डेव्हलपरांनाही माथाडी नको आहे, कंपन्यांनाही माथाडी नको आहे, स्थानिक लोकांनाही माथाडी नको आहे, तरीही कुठे ना कुठेतरी माथाडी इथे टाकण्याचं काम दत्ता पवार आणि त्यांची टोळी करत आहे. तर त्याच्यानंतर त्यांना हे दिनेश दाभाडे म्हणून अधिकारी आहेत, ते अधिकारीही त्यांना सपोर्ट करतात आहे. त्याच्यानंतर इथे स्थानिक भिसे म्हणून मुलगा आहे, तोही सपोर्ट करतोय. त्या सर्व गोष्टींमुळे स्थानिक लोकांचा कुठे ना कुठेतरी रोजगार जातोय. आमची एकच इच्छा आहे की माथाडीमध्ये कुठे ना कुठेतरी स्थानिक लोकांना समाविष्ट केलं पाहिजे. याआधीही वारंवार विनंती करूनही त्यांनी कुठल्याही पद्धतीची ॲक्शन घेतली नाही आणि कुठल्याही पद्धतीचं काम केलेलं नाही आहे. ह्याच्यामुळे कंपन्यांना नाहक त्रास होतोय. कंपन्यांकडनं अव्वाच्या सव्वा रेट घेऊन कंपन्यांची लुटमार चालू आहे आणि ह्याच्याबद्दल SIT ही इन्क्वायरी दत्ता पवारवरती बसली होती, परंतु तरीही त्याचं काम थांबलेलं नाही आहे. या सर्व गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि जर आम्हाला कुठल्याही पद्धतीचे न्याय भेटला नाही तर आम्ही इथे तीव्र रूपाने आंदोलन जाहीर करू.
का महाराक्षस या वेअरहाऊस लाईनमध्ये घुसलेला आहे. इनलिगल तरी पद्धतीने येऊन आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा रोजगार खाऊन इकडनं खंडणी वसूल करीत आहे असा आमचा आरोप आहे त्याच्यावर. दत्ता पवार एक माणसाला 10 वेअरहाऊसमध्ये रजिस्टर करतो, 10 वेअरहाऊसमध्ये रजिस्टर करतो, तो माणूस कुठे असतो काय असतो आम्हाला काहीच थांग पत्ता नसतो. इथे जो माथाडीमध्ये काम करणारा माणूस असतो तो स्थानिक भूमिपुत्र आहे, तो इथे काम करतो, पण त्याचा पगार बाहेरचा माणूस घेऊन जातो, त्याला काहीच आयडिया नसते. इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना काही आयडिया नाही आहे. इथले फक्त पैसे जमा करायचं काम हा दत्ता पवार करतोय. त्यांनी आतापर्यंत ह्या 15 वर्षामध्ये किती पैसे नेले असतील त्याचा हिशोब नाही. त्याला आमचा असा आरोप आहे की बोर्डातले अधिकारी त्याला संगमत करून त्याला सपोर्ट करतात. त्याच्यामुळं होतोय काय, इथल्या ज्या स्थानिक ज्या माथाड्या आहेत त्या बंद पडल्या, स्थानिक पोरांना इथं रोजगारच भेटला नाही. तिकडनं कुठेतरी एखादा माणूस बोर्डाचा येतो, लेटर घेतो, इथे काय जाऊन काय लिखापटी करतो आणि कधी चेक तिकडं नेला जातो स्थानिक पोरांना माहितीच नाही. पोरं इथं माथाडीमध्ये कामं करतात आणि जेव्हा पगार येतात तेव्हा कळतो की इथला पगार माथाडीच्या नावाने दुसऱ्या पोरांनी नेला. म्हणजे इथे हा जो असा अनागोंदी कारभार चालला आहे, आमची मागणी असेल का बोर्डाच्या लोकांना सुद्धा आमची मागणी आहे का तुम्ही समजून घ्या, हा राक्षस वाढला आहे, इतका वाढला आहे, याच्यावर SIT बसल्या, याच्यावर कंप्लेंट झाल्या, तरीसुद्धा तो थांबत नाही, तोपत नाही, तो कोणत्याही कायद्याला घाबरत नाही. त्याची भाषाच असते की आम्ही ज्या एरियात जाणार तिथल्या अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन चालणार, आमच्या खिशात ठेवणार, असे त्याचे शब्द असतात. तरीसुद्धा कोणाची हिंमत होत नाही त्याच्या विरोधात बोलायची.